अ, माननीय पालकमंत्री जिल अ, जिल्हा सोलापूर आणि ग्रामीण विकास मंत्री श्री जयकुमार गोरे साहेबांचे संकल अ, संकल्पनातून बावीस जनवरीला रविवारला एक स्वच्छता मोहीम आम्ही पंढरपूर शहरमध्ये, बावीस जूनला एक स्वच्छता मोहीम आम्ही पंढरपूरमध्ये हाती घेणार आहोत. त्यामध्ये माननीय पालकमंत्री साहेबांच्याकडून हजार ते दीड हजार व्हॉलेंटियर्स येतील. आमचे पण अधिकारी कर्मचारी त्यामध्ये सहभागी होतील. जवळपास वीस ते बावीस टीम्स आम्ही तयार करणार. प्रत्येक टीममध्ये चाळीस ते पन्नास लोक राहतील, व्हॉलेंटियर्स, अधिकारी आणि कर्मचारी. प्रत्येक टीमला आम्ही एक एरिया डिवाईड करणार आणि त्या एरियामध्ये जे टीम आहे ते स्वच्छता करून घेणार. आणि त्यानंतर आम्ही श- शिवाजी चौकच्या जवळ एक कार्यक्रम घेणार. त्या ठिकाणी माननीय पालकमंत्री साहेबांचे हस्ते जे सफाईगार आहेत आणि काही नागरिक आहेत त्यांचा सत्कार पण होईल. तो स- पंढरपूर शहरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की बावीस जनवरीला जे आम्ही बावीस जूनला जे आम्ही स्वच्छता मोहीम हाती घेणार आहोत त्यामध्ये आपण सहभागी व्हावे. धन्यवाद. ठीक आहे.